हरसूल ग्रामीण रुग्णालयाची गंभीर चूक, गर्भवती महिलेच्या रक्तगट तपासणीत तफावत. जयश्री बहिरम ह्या 8 महिन्यांची गर्भवती महिला शुक्रवारी हरसूल येथील ग्रामीण रुग्णालयात हिमोग्लोबिन तपासणीसाठी आली होती. ग्रामीण रुग्णालय यांच्या वतीने आयोजित शिबिरादरम्यान तिच्या काही चाचण्या करण्यात आल्या. यावेळी ग्रामीण रुग्णालयात तिचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह निघाला. परंतु यापूर्वी प्रायव्हेट ठिकाणी केलेल्या तपासणीत तिचा रक्तगट ए पॉझिटिव्ह असल्याचं नोंदविलं गेलं होतं. या प्रकारानंतर पुन्हा ग्रामीण रुग्णालयात दुसऱ्यांदा तपासणी करण्यात आली. यावेळी निकाल ओ पॉझिटिव्ह असा आला. त्यानंतर प्रायव्हेट लॅबमधील तज्ज्ञ प्रत्यक्ष ग्रामीण रुग्णालयात येऊन रक्त तपासणी केली असता निकाल पुन्हा ए पॉझिटिव्ह असल्याचं स्पष्ट झालं. गर्भवती महिलेच्या आरोग्याशी थेट खेळ करणारा हा गंभीर प्रकार असल्याने ग्रामीण रुग्णालयाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. ग्रामीण रुग्णालयात दोनदा चुकीचा ओ पॉझिटिव्ह रिपोर्ट नोंदविला गेला होता, मात्र तिसऱ्या तपासणीत खरी नोंद ए पॉझिटिव्ह अशी आली. या संदर्भात वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय हरसूल प्रमोद गुंजाळ यांनी अधिक माहिती देताना सांगितले की या प्रकरणाची चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल.
मी ॲडव्होकेट जयश्री दीपक बहिरम. आज माझं ॲक्च्युली सासर जे आहे ते कळवणचं आहे आणि माहेर जे आहे ते जातेगाव आहे. मी इथे सकाळी HB check करण्यासाठी आली. मी 8 महिन्याची प्रेग्नेंट आहे. तर HB check करायला आले असता आज इथे शिबिर आयोजित केलेलं होतं. हॉस्पिटलमधून माझ्या काही तपासण्या करण्यात आल्या. त्याच्यामध्ये मला माझा जो ब्लड ग्रुप आहे तो ब्लड ग्रुप त्यांनी पहिले चुकीचा दिला. मग मी म्हणजे चुकीचा आहे मला ते हे करण्यासाठी मी प्रायव्हेटमध्ये गेले. प्रायव्हेटमध्ये करून आल्यानंतर इथे जो त्यांनी दिलेला होता तो ओ पॉझिटिव्ह होता. प्रायव्हेटमध्ये केलं तर तो ए पॉझिटिव्ह आलेला होता. ॲक्च्युली माझा ए पॉझिटिव्हच होता, मला अगोदरपासून माहिती होतं, पण हे सांगत होते म्हणून मी परत पुन्हा एकदा चेक केलं. मग प्रायव्हेटवाले जेव्हा इथे येऊन स्वतः त्यांनी चेक केलं तेव्हा इथून तिसऱ्यांदा चेक केलं तर तो ए पॉझिटिव्ह आला. मग त्याच्यानंतर मी काही नाही यांना थोडंफार सांगितलं, पण मग मी पोलीस स्टेशनला वगैरे गेली, थोडंफार इन्फॉर्मेशन दिली. मला हॉस्पिटलविषयी एवढंच म्हणणं आहे की इथे हा आदिवासी लोकांचा एरिया आहे. इथे 90% जे पेशंट येतात हे अनएज्युकेटेड येतात. आज मी शिकलेली आहे म्हणून ना मी प्रायव्हेटमध्ये जाऊन त्याचं पुन्हा तपासणी करू शकले, पण असे कित्येक सारे पेशंट असतील की त्यांच्या बाबतीत असं हे होत असेल ना.
जे आपल्या बहिराम मॅडम आहेत त्यांची कंप्लेंट आली आमच्याकडे की आपल्या लॅबला ब्लड ग्रुप चेक केला असता सुरुवातीला ओ पॉझिटिव्ह आला, नंतर त्यांनी रिपीट चेक केलं कारण त्यांचा बाहेर ए पॉझिटिव्ह होता, तर तो रिपीट चेक केला असता त्यांनी ए पॉझिटिव्ह आला. तर त्या संदर्भात लॅबोरेटरी टेक्निशियन्सशी बोललो आहे मी, तर त्यांचं म्हणणं होतं की ते लेट ॲग्लुटिनेशन झालं, त्याच्यामुळं त्यांच्या सुरुवातीला ते लक्षात नाही आलं, परंतु त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की प्रॉपर हिस्ट्री घेऊन, प्रॉपर प्रिकॉशन घेऊनच रिपोर्ट दिला पाहिजे पुढच्या वेळेस आणि रिएजंट पण बदलायची गरज असेल तर बदलण्यासाठी सांगितलेलं आहे आणि कुठल्या लॅबोरेटरी टेक्निशियनकडून झालं त्यांची पण आम्ही अजून डिटेल चौकशी करणार आहे. शासकीय रुग्णालयावर लोकांचा डेफिनेटली विश्वास अशा गोष्टीमुळे डगमगता कामा नये आणि त्याच्यासाठी सगळ्यांची जबाबदारी आहे की जबाबदारीने रिपोर्ट दिले पाहिजे. त्याच्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत.
का?
निश्चितच त्यांच्यासाठी आपण जे सिनियर लॅबोरेटरी टेक्निशियन आहे त्यांच्याशी चौकशी करून याच्यात किती टेक्निकल फॉल्ट आहे, किती रिएजंट फॉल्ट आहे आणि किती मॅन्युअल एरर आहे याची चौकशी करून त्यांच्यावर गरजेनुसार ॲक्शन घेतली जाईल. पण पहिल्यांदा त्याच्यावर विचार केला जाईल की किती रिएजंट फॉल्ट आहे, किती टेक्निकल फॉल्ट आहे आणि किती ऑब्झर्वेशनल म्हणजे मॅन्युअल त्या असिस्टंटचा किती फॉल्ट आहे, त्याच्यानुसार त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाईल.